ब्लॉग चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करावे. तसे मित्रांनो, बघू शकता. त्यानंतर आपण आलेलो रानामध्ये. त्यानंतर आपल्या घरी मिस्त्री आले, तेवढं आपल्याला खोरं घेऊन जायचं आहे रानातून. तर आपण आताच खोरं देऊन आलेलो रानात. मित्रांनो, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण आलेलो रानामध्ये. त्यानंतर आता आपण कोयत्याला धार लावून आली. त्यानंतर आत्ता आपण ऊसामध्ये पाणी बदलून आलो. त्यानंतर आता तिथं चिचखाली बसलेलो आहे. नंतर न बघू शकतो. त्यानंतर घरी आलो. त्यानंतर आपण एवढे चंदे बेकरीला भर असते, आपण हे खायला घेतलेले आहे आता दोन 20 रुपयाचे. बघू शकतो. त्यानंतर आपण आलो आत्ता घरी. त्यानंतर आता भूक लागली. त्यानंतर आपण जाणार आहे दुकानामध्ये. त्यानंतर एक चंदेचं प्रॉडक्ट लय भारी, तेवढं आपण खायला घेऊन येणार आहे घरी. बघू शकतो. त्यानंतर आपण आता कांद्याला तण आपण रोपाला आपण तणनाशक मारणार आहे. तर हे दोन घेतले. त्यानंतर आपण आता आपला 15 लिटरचा पंप आहे, त्याला वापरायचं आहे 12 ml. नंतर हे सुपर वापरायचं आहे 20 मिली. नंतर आपलं 15 दिवसाचं रोप झाले, त्यानंतर आपण त्याला तणनाशक मारवेल. त्यानंतर कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. 15 दिवसानंतर आपण कधी मारलं तरी जमतं आहे तणनाशक. इथं बघू शकता, आपलं 15 लिटरचा पंप आहे. आपण एवढा भरून त्याला आता हे 12 मिलीन, हे 20 मिलीन आपण एवढं वापरणार आहे. त्याच्यापेक्षा जास्त वापरल्यानंतर साईड इफेक्ट तुम्हाला जाणू शकतो. त्यानंतर रानातून आलो. त्यानंतर आत्ता हातपाय वगैरे धुतले. त्यानंतर आपण आलेलो आहे गाईला पेंड घेऊन चारायला आलेलो आहे. नंतर भिजून पेंड आपण चारीत त्याला दररोज. त्यानंतर आलो जिममध्ये. त्यानंतर आता स्टिंग
म्हणजे कॉलेज तसं आहे.
अरे, इकडे काय काम चालू आहे?
काला नाही ब्लॉग, 2-3 दिवस ब्लॉग नाही मा.
हा, इथं तिकडं नाही बस.
तिथं का?
हे बोली.